Hello guys, I P L match and masala आमच्या शोमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण चर्चा करणार आहोत कालच्या मॅचबद्दल, अर्थात राजस्थान रॉयल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स. मॅच म्हणायचा का वन मॅन शो म्हणायचा हा प्रश्नच आहे, कारण की दोन्ही टीमकडून एक एक प्लेअर असा जबरदस्त खेळला की काय बोलू नका. म्हणजे आधी बॅटिंग करताना सुनील नारायणने शतक करत संघाला दोनशे तेवीस पर्यंत घेऊन गेला आणि त्यानंतर दोनशे चोवीस धावांच्या एका बलाढ्य लक्ष्याचा पाठलाग करताना राजस्थानचे सर्व फलंदाज जिथे बाद होत होते तिथे जोस बटलरने एकटा उभा राहत नाबाद एकशे सात रन करत संघाला विजय मिळवून दिला. अगदीच भारी मॅच झाली आणि याच मॅचबद्दल चर्चा करण्यासाठी अंकिता माझ्यासोबत आहे. अंकिता, काय सांगशील, कशी होती कालची मॅच, बघितलीस का?
हं, नक्कीच. आणि केकेआर आणि राजस्थान रॉयल खूप छान हाय स्कोरिंग मॅच झाली. खरं बघायला गेलं तर अ, नारायणने खूप छान फलंदाजी करत अग- एवढं अवाढव्य लक्ष एकट्यानेच उभं ठेवलं अ, आणि त्यानंतर जॉस बटलरने जी काही खेळी केली ती नक्कीच खूप छान होतीच. खरं सांगायचं झालं तर मी या दोन्हीही टीममधल्या कुठल्या प्लेअरची किंवा टीमची फॅन नाही आहे, पण अ, एवढा हाय स्कोरिंग मॅच म्हटलं ही चेस कर होते की नाही हा स्कोर, तर त्यासाठी मी मुद्दाम ही मॅच बघितली आणि खूप छान मॅच झाली. सगळ्या क्रिकेट प्रेमींसाठी अगदी अ, डोळ्याचं दिपणं फेडावं इत अगदी अगदी.
म्हणजे एक ट्रीट म्हणू शकतो, एक खूपच भारी झाली.
आणि एवढी छान मॅच झाली आहे, त्यामुळे अगदीच तारीफ करता येईल सर दोन्हीही प्लेयर्सची म्हणता येईल.
नाही, अलीकडे आता सगळ्याच मॅच बघितल्या तर मागच्या ह्या मोठ्या चेसिंगच होतात. म्हणजे आता परवाची जी R C B S R H होती, दोनशे सत्याऐंशीचं टार्गेट यांनी पण दोनशे त्रेसष्ट पर्यंत मारले. त्याच्या आधी मुंबईची आणि चेन्नईची, त्यात पण चेन्नईने दोनशेच्या क्रॉस टार्गेट दिलेलं, मुंबई पूर्ण नाही करू शकली पण त्यांनी पण वन एटी अबाव मारले. म्हणजे या I P एलमध्ये मोस्ट ऑफ दोनशेचा स्कोर म्हणजे एकदम नॉर्मलच झाला. एकशे वीस बॉलमध्ये दोनशे कोणी करून जाते आणि चेस पण होत आहेत ते बऱ्यापैकी.
अगदी बऱ्यापैकी. आणि बॅट्समन परफॉर्मन्स खूप छान करतायत म्हणता येईल. बॉलर्सना प्रत्येक वेळी पिटलं जाते म्हणा. अ, खरं सांगू तर आपले बॅट्समन पण खूप छान बॅटिंग करतायत, बट कालची मॅच बघितली किंवा आणि कुठल्या मॅच बघितले, आपल्या Rohit Sharma ने तर ते केले होते, पण jos buttler आणि आणि जे कोण प्लेअर आहेत, जे बाहेरचे प्लेअर म्हणता येईल, त्यांचं जर स्ट्राईक रेट बघायला गेलं तर खूप छान प्रकारे खेळतायत तुलनेने आपल्या बॅट्समनच्या.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, अगदी बरोबर.
तर कुठेतरी आपला जो आता वर्ल्ड कप येतो तिथे कुठेतरी त्याचा काही फरक पडणार आहे का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, अगदीच वापरू शकतो, कारण की virat kohliने सेंचुरी केली तेव्हा त्याचा स्ट्राईक रेट त्याच मॅचमध्ये जॉस बटलरनं रिटर्नमध्ये केली तेव्हा त्याचा जास्त होता.
बरोबर.
पण virat kohliचं बोलू नाही शकत की त्याच्यात त्याला कोण सोबत देत नाही असं पण म्हणता येईल, पण तरी स्ट्राईक रेटचा मॅटर येतोच. सेम नारायणने आता काल बॅटिंग करताना पहिल्यांदा बॅटिंग केली त्यामुळे तो तसा फ्री माइंडने घेतो, त्याचा स्ट्राईक रेट बी जास्त होता. सेम Rohit Sharma Rohit Sharma पण सेकंड इनिंगमध्ये करत होता, त्याला पण प्रेशर होता म्हणून त्याचा स्ट्राईक रेट कमी होता असं म्हणू शकतो. पण शेवटी वर्ल्ड कपमध्ये असं बोलून कुठलाच आपल्याला एक्सक्यूज देऊन चालणार नाही, त्याला स्ट्राईक रेट चांगलाच लागणार आहे. आणि अजून एक ही जर परफॉर्मन्स बोललीस आणि वर्ल्ड कपला जर अनुसरून बघितलं तर I P एलमध्ये मॅक्झिमम प्लेअर हे इंडियाचे खेळत आहेत, त्यामुळे बॉलर्स हे इंडियाचे जास्त आहेत आणि असं असताना इंडियन बॉलर्सनाच हे दोनशेच्या अबाव स्कोर होत आहेत एकशे वीस बॉल्समध्ये. त्यामुळे कुठला प्लेअर मग इंडियन बॉलर्स कोणते असतील अंतिम अकरामध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या, बुमराह सोडला तर खास कामगिरी करताना कोणी दिसत नाही. चहल एक चांगला होता पण कालच्या मॅचमध्ये त्यालाही खूप रन पडले.
त्यामुळे कुठलं तर ते वर्ल्ड कपच्या दृष्टीनं तरी हे थोडं घातकच आहे की जे दोनशे अबाव स्कोअर होत आहेत ते कुठेतरी बोलू शकतो आपण.
नक्कीच हा मुद्दा घातक ठरेल. मेन वर्ल्ड कपमध्ये नेमकं काय होतंय, कुणाला संधी मिळते आणि कोण त्या संधीचं सोनं करतंय हे पाहणं खरंच महत्वाचं ठरेल.
अगदीच आता तेच आहे नेमकं कुणाकुणाला संधी मिळते आणि कशी. I P एलच्या बाकी काही मॅचेस सुरू बाकी आहेत, त्यात कुठला आपला बॉलर एखादा नवीन आलेला बॉलर काही कमाल करतोय का, मयंक यादव जो इंजरीमुळे बाहेर आहे तो परत येतोय का, बघूया नेमकं कुणाला संधी मिळते आणि काय होतं. पण तुम्ही सध्या पाहत राहा पुढारी न्यूज.